आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेनं विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले होते सदर आंदोलनाची दखल घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी काल गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय सांगोला येथे तहसील कार्यालय सांगोला नगर परिषद पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन यांचे प्रमुख अधिकारी आणि दिव्यांग बांधव यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती यावेळी उपस्थित सर्व कार्यालय प्रमुखांना दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावे अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिल्या तसे दिव्यांग भवनाचा मार्गी आश्वासन त्यासाठी लागणारा निधी अजिबात कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली सर्वप्रथम प्रहार दिव्यांग क्रांतीचे तालुकाध्यक्ष सतीश दिडवाग यांनी दिव्यांग बांधवांना स्वतंत्र शिधापत्रिका ग्रामपंचायतींनी पाच टक्के निधी खर्च करावा आणि इतर समस्या सांगितल्या त्यावर आमदार शहाजी बापू पाटील यांनी संबंधित अधिकारी यांना दिव्यांग बांधवांच्या कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास त्या प्राधान्याने सोडवाव्यात अशा सूचना दिल्या सदर बैठकीस तहसीलदार संतोष कनसे निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके मुख्याधिकारी सुधीर गवळी गटविकास अधिकारी श्री कुलकर्णी पंचायत समिती अधिकारी श्री फुले पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष नवीद पठाण दादा खडतरे बापू इंगोले यांच्यासह शिवसेना विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख उद्योगपती आनंद घोंगडे मागासवर्गीय सेलचे तालुकाध्यक्ष दीपक येवडे बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे संतोष खडतरे या प्रमुखांसह दिव्यांग बांधव तहसील कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीसाठी उपस्थित होते उपस्थित दिव्यांग बांधवांचे प्रश्न तातडीने सोडवण्यात येणार असल्यानं दिव्यांग बांधवांकडून शहाजीबाबू पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले